हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावा. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्यामध्ये सर्व इच्छा पूर्ण हो. तर पिल्लूला बघायचं आहे, तर इथं पिल्लूसाठी रवा भाजते, त्याला उपमा खायचा आहे. थोडीशी सर्दी झाली आहे त्यामुळे. आणि आज आहे शनिवार, तर म्हटलं चला आज शेअर मार्केट पण बंद असतं दोन दिवस, शनिवार रविवार, त्यामुळे घरातली कामे पण होतं. त्याला काही जास्त वेळ नाही, पण अजून नवीन आहे, थोडं शिकायला पण वेळ लागतो, त्यामुळे मग थोडंसं हळूहळू प्रॅक्टिसच करते मी अजून, त्यामुळे वेळ लागतो त्यामध्ये पण भरपूर. आणि बाकीच्या पण गोष्टी होत्या भरपूर काही, ते नंतर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करेन तुमच्यासोबत. आणि आजही ना मला हे भांड्यांचं जे स्टँड आहे, माझं रॅक जे आहे, सर्व आवरायचे. खूप पसारा झाला आहे, इकडचा डब्बा तिकडे, तिकडचा डब्बा इकडे, पिल्लू जे हात लावतो ते वरतून उचलून ठेवू. चला म्हटलं आज ते आवरून घेते, तुम्हाला दाखवते किती पसारा आहे ते. तर बघा इकडे तिकडे सगळं असं सामान इकडे तिकडे झालं आहे. वरती बघा त्या डब्यांवरती, हे बघा खाली, तर हे सगळं आवरायचं आहे. तर बरणी तर काय मी असं रिकामं झालं ना, तर हे काय आता मी घसून वगैरे भरलेलं आहे, व्यवस्थित आहे. पण तरी पण एकदा नाही बघा पिल्लूने पेपर ओढून कसं केले, तर सगळं पटपट आवरून घेईल आता आणि तुमच्यासोबत पण शेअर करते. इकडं पण वरती झालं आहे, इथं मध्ये झालं आहे, वरती तर व्यवस्थित आहे, इथं खाली पण हे तर मी आवरलं होतं, खालचं पुसून वगैरे घेतलेलं आहे. तर हे पुसते वगैरे आणि तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघत राहा. तर मस्त पिल्लूला उपमा बनवून दिला आहे, आता अजून होतोय, थोडंसं राहिलं आहे. त्यानंतर ना इथं भाजीपाला आणलेला होता, तर तो निवडून म्हटलं फ्रीजमध्ये ठेवून द्यावा, म्हणजे मग खराब होणार नाही. बाहेर राहिला ना मग तसंच खराब होऊन जातो. कांद्याची पात ते आणलेलं होतं आणि कांद्याची पात बनवली होती, तो व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर पण केलेला आहे. शॉर्ट व्हिडिओ. टोमॅटो आणले होते, त्यानंतर कोथिंबीर. कोथिंबीर काय एवढी खास भेटली नव्हती, ती म्हणजे ओलसर होती, ओलसर असली ना तर मग लगेच खराब होऊन जाते. त्यानंतर पालक आणलेली होती आणि मग त्यानंतर मला इथं आता म्हटलं चला वाटाणे होते हिरवे, तर त्याची भाजी करायची आहे. त्यानंतर किराणा पण आलेला होता, ते काही व्हिडिओ तुमच्यासोबत अजून शेअर नाही केला, वेळच भेटत नाही. तर वाटाण्याची काळी भाजी करते, ते हिरव्या वाटाण्याची करणार आहे. खूप साधी सिंपल आहे, आमच्याकडे करतात. आता इथे कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, त्यानंतर कढीपत्ता टाकला आणि आपला जो काळा मसाला असतो ना घरगुती तो टाकलेला आहे. हा मम्मी माझी घरीच बनवते तोच आहे. त्यानंतर आपले हिरवे वाटाणे आहेत ना ते मस्त छान परतून घेतले, त्यामध्ये तर सोलून ऑलरेडी ठेवलेले होते मी. आणि आता मसाला काढून घेतलेला आहे, तव्यावरती भाजून घेतला आणि लगेच भाकरी बनवल्या. तिथं चण्याची डाळ, त्यानंतर कांदा, खोबरं, हिरवी मिरची, लसूण, अद्रक सर्व काही भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर मला हळद टाकायची विसरली होती म्हणून हळद टाकली आणि सर्व छान परतून घ्यायचं. तुम्ही कधी ही भाजी बनवतात का नक्की कमेंट करून सांगा मला.
छान परतून घेतलेला आहे. त्यानंतर मिक्सरमध्ये मसाला काढून घेतला आणि तो मसाला आता मी त्या भाजीमध्ये टाकते आहे. तुम्हाला जेवढं घट्ट पातळ पाहिजे असेल आणि वाटाणे काही जास्त शिजवायची गरज पण पडत नाही, त्यामुळे खूप जास्त पाणी टाकायची पण गरज नाही पडत. तर जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करू शकता. थोडेसे परतून घेतलेले आहे, त्यामुळे अर्धले तर ते शिजलेलेच आहे, थोडेफार शिजवायची गरज आहे, त्यामुळे मी यामध्ये पाणी टाकते आहे. मला जेवढं पाहिजे होतं तेवढं पाणी टाकलं. त्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि बाजरीच्या भाकरीसोबत जरा जास्त भाजी लागते म्हणून मग मी जास्त बनवते आहे, थोडीशी पातळ. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आणि छान अशी एक उकळी काढून घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. याच पद्धतीने मी जवळपास काळी भाजीची पद्धत माझी हीच आहे, थोडीफार इकडे तिकडे होती वांग्याची वगैरे, बाकी ही पद्धत तर हीच आहे. आणि आता छान उकळी आली आहे. त्यानंतर इथं मी आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि पुन्हा एकदा छान उकळी काढून घेणार आहे. तोपर्यंत मग बाजरीच्या भाकरी पण होतील आणि मस्त छान अशी ही जी आपली भाजी आहे ना, तर भाजीला काही नसेल तर एकदम सोपी पद्धत आहे, लगेच होते, झटपट होते, खूप जास्त वेळही लागत नाही आणि खायलाही मस्त लागते. आणि इकडे छान अशा बाजरीची भाकरी पण बनवल्या, थोडंसं भात पण बनवलेला आहे. जेवण वगैरे झाले, भांडे वगैरे घासले आणि आता माझं काम चालू जे आहे मेन. तर बघा तुम्ही सुरुवातीला फोटो बघितला असेल भांड्यांचं स्टँड कसं केलं आहे आणि आता सध्या काय अवस्था झाली आहे. पसारा खूप होतो, पिल्लूनी काही वस्तू घेतली ना की त्याला द्यायची नाही आहे, ती तोंडात टाकेल, हातात घेईल, लागेल हाताला वगैरे, अशा वस्तूंना वरती ठेवत ठेवत पूर्ण भांड्यांचं स्टँड जे आहे ना पूर्ण भरून जातं. आणि आज म्हटलं चला साफ करून घेते, खूप जास्त वेळही नाही लागणार, थोडं थोडं करणार आहे. एका दिवशी सगळ्या गोष्टी होत नाही, कारण बाकीचे पण काम असतात घरातलं, स्वयंपाक, भांडे, कपडे, फरशी पुसायची, बाकीचे पण थोडंसं काय मला वेळ पण द्यावा लागतो बाकीच्या गोष्टींसाठी, ते कामं असतात, त्यामुळे तेवढा वेळ होऊन जातो. आणि बघा तरी पण मी इथं काम करते आणि तरी पण पिल्लूची गडबड गोंधळ चालूच होता. असो तर त्यानंतर मी आता इथं एक एक करून ना सगळं जे होतं ना, तर माझ्या ज्या बरण्या आहे ना त्या काढून घेते स्वच्छ, ज्या आत्ताच धु म्हणजे मी घ म्हणजे घासून धुवून म्हणजे पुसून कोरड्या करून त्यामध्ये सामान ठेवलेलं आहे, त्या फक्त वरतून पुसून घेणार आहे आणि बाकीच्या ज्या घासण्यांची गरज आहे ना त्या घासून काढणार आहे. म्हणजे मी ह्या फक्त धुवून काढते, कारण त्याचं काय आहे ना वरचं लेअर जर निघून गेलं ना तर मग काही उपयोगात येणार नाही, त्यामुळे मग त्या धुवून काढते. खूप ग घासत वगैरे बसत नाही, इझी आहे. इझी म्हणण्यापेक्षा म्हणजे घासायची नाही, कारण त्याने काय होतं त्याच्यावरचं जे आहे ना डिझाईन ती निघून जाते. आपलं पावडरचं पाणी केलं किंवा सोप सोल्युशन घेतलं ना तर त्याने निघून जातात, खूप जास्त काही खराब पण होत नाही. आणि असंही आपण सामान संपलं की लगेच त्यामध्ये काय करतो, धुवूनच बाकीच्या गोष्टी भरत असतो, किराणा म्हणा किंवा डाळ असेल, तांदूळ असेल, बाकी कोणत्याही गोष्टी असतील त्या. तर बघा एवढं सगळं काढण्यासाठी एवढा वेळ गेला. तरी आता साखर वगैरे मी आत्ताच ती बरणी जी होती ना घासून त्यामध्ये सामान भरलेलं आहे आणि भरपूर पसारा होतो, सामान पण खूप झाले. कधी कधी वाटतं ना उगाच एवढं सामान घेऊन ठेवायचं, कधी पण काही गोष्टी आवडल्या ना आपण लगेच घेतो आणि त्या घेतल्याच जातात, तुम्ही काहीही म्हणा घेतल्याच जातात त्या. असं होतं. इथं बघा मी आता आहे ना सगळ्या एक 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 करून ना काढून घेत आहे. आणि त्यानंतर बघा हे टूथपीस आहे जे मला केक बनवण्यासाठी लागतं. केकचं पण सामान आहे इथं, असं नाही की नाही आहे, त्या पण गोष्टी आहे. आणि मग आता ही मोहरी संपली होती तर म्हटलं चला ही बरणी धुवून ठेवूया. आणि इकडे दिसत असेल बघा तुम्हाला डब्यांच्या तिथं बापरे किती पसारा, मला बघूनच म्हटलं अरे देवा आता कधी आवरून होईल असं वाटत होतं. आणि भरपूर पसारा, त्यात पिल्लूची गडबड गोंधळ. तर सगळे भांडे वगैरे ना तर काढून घेते आणि डेली यूजचेच आहे तर ते काय रोजच धुतले जातात, ते नाही धुणार आहे. आणि वरचं जे सामान होतं ना तर ते सगळं जे होतं ना ते काढून घेते आता एक एक करून. आणि पेन झालं काही असू दे लगेच तिथं आलं ना तर ठेवलं जातं. आणि ही गोष्ट मला खूप पडते की आपण जागच्या जागेवर वस्तू ठेवली ना तर घरामध्ये पसारा होत नाही. आणि वस्तू जाग्यावर आणि काहीतरी म्हण आहे ती म्हण, आपली वस्तू जागेवर ठेवली ना तेवढ्या पसारा होत नाही. पण लहान मुलं असले ना तर होतच. वरचं पण मी खुर्ची घेऊन काढत होते, म्हणलं वरती पण पुसून घेऊया कारण खूप कॉकरोच वगैरे होतात, पेपर टाकल्यानंतर जास्त होतात मला तरी वाटतं. तर हा बल्ब आणलेला होता मी यात्रेमधून, छान आहे, झिरो लाईट आहे, छान लागतो तो आणि दिसतो पण छान. तर मग ते पिल्लूला देत होते, त्याला लावायचं होता म्हणून. तर आता पेपर पण नवीनच टाकावं म्हटलं. तर आता हे मिक्सरनं जुनं होतं तर नवीन सध्या मी ग्राइंडर काढलेलं होतं, हे बंद पडलं होतं. आता यांनी हे रिपेअर करून आणलेलं आहे. आणि हे जे माझ्या हातात तुम्ही बघत असेल ना तर शेंगदाणे आणि ड्रायफ्रूट बारीक करायला घेतलं होतं. फुकाटचे फाकाट दीडशे रुपये त्यामध्ये गेले. त्यामध्ये शेंगदाणे पण व्यवस्थित बारीक होत नाही आणि ड्रायफ्रूट पण होते, म्हणजे जेवढे आपल्याला पाहिजे ना तेवढे अजिबातच बारीक होत नाही. त्यामुळे मग काय उपयोगातच नाही, वेस्ट पैसे गेले. पण आता आणलं आहे तर काय फेकून पण देऊ शकत नाही, पण त्याचा यूज कसं करावं ते तरी तुम्हाला कोणाला माहीत असेल तर सांगा. त्याचा यूज म्हणजे काय होतं ना, शेंगदाणे जरी त्यामध्ये काढले ना, लाईट वगैरे नसेल ना तर खूप जाड राहतात, एकदम बारीक होत नाही.
तर रॅक झटकून पुसून घेतली आहे लिक्विड करून पाणी करून निरमा आणि थोडंसं जेल टाकून, म्हणजे पटकन निघालं म्हटलं जी धूळ वगैरे बसलेली असते तर क्लीन झाली. आता थोडंसं सुकू देते व्यवस्थित आणि तोपर्यंत मग हे डबे वगैरे जे रिकामे करून ते घसते आणि काही पुसूनच ठेवायचे आहे. बघा च चांगली चमकते, काढली नाही कारण काढायला आणि बांधायला ना खूप वेळ जातो आणि यांच्याशिवाय बांधू शकत नाही. आता दिवाळीच्या वेळेसच धुवून काढलेली आहे म्हणून म्हटलं पुसून काढूया फक्त.
आणि बघा फायनली ना किचन पूर्ण क्लीन झालेलं आहे. याचे दोन तीन व्हिडिओ पेंडिंग आहे, मला एडिट करून टाकायला वेळ नाही भेटला. लवकरच मी दुसरा पण व्हिडिओ टाकेल. आणि बघा पूर्ण जे होतं ना पूर्णचे पूर्ण मी क्लीन केले, हे किचन पूर्ण धुवून काढलेलं आहे. फक्त हा व्हिडिओ लास्टला मी शूट केला होता म्हणून तुमच्यासोबत शेअर करते. काही गोष्टी अजून ॲडजस्ट करायच्या आहे, डबे वगैरे पण व्यवस्थित ठेवायचे आहे अजून काही मला, तर म्हणून मग हे असंच ठेवलेलं आहे. आणि बघा पूर्ण छान असं क्लीन झालं आहे, मस्त एकदम चकाचक दिसतंय आणि फ्रेश पण वाटतं आवरल्यानंतर. तर बघा असं ह्या पद्धतीने पूर्ण मी धुवून म्हणजे हे जे टाईल्स वगैरे आहे खाली जे होतं ना सगळं धुवून काढलेलं आहे.
आणि हा तर खरं त्या आधीचा व्हिडिओ आहे, लावताना शूट केला होता, पण तो काही शेअर करणं म्हणजे मागे पुढे झालं थोडंसं, घ्या समजून. तर मी सगळं काही वस्तू लावत होते तेव्हा शूट केलेला आहे हा. तर कसं दिसतंय किचन नक्की कमेंट करून सांगा आणि पार्ट टू तुम्हाला बघायचं असेल तर नक्की कमेंट करा. असो आता एक एक करून सगळं भांडे वगैरे लावून देते मी. आणि आणि कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.